म्हैसाळ उपसा जलसिंचन योजना पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यात येणार. त्यांची अंदाजित रक्कम 1594 कोटी रुपये तरतूद. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाला यश. आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळात सादर केलेल्या बजेटमध्ये सर्वसामान्यांच्या विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. या बजेटमध्ये शेतकरी, कामगार, महिला यांना केंद्रबिंदू म्हणून सर्वसामान्यांच्या विकासाला चालना देणारा, या घटकाला विकासाच्या मूळ प्रवाहात आणणारा अर्थसंकल्प आहे, असे मत राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले. 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येकी दरमहा 1,500 रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा योजना, 52 लाख कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना, लघु उद्योजक महिलांना 15 लाख कर्जापर्यंतच्या व्याजाचा परतावा योजना, OBC आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना चालू वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, फार्मसी, मेडिकल, शेतीविषयक सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची 100% संपूर्ण परिपूर्ती. म्हैसाळ उपसा जलसिंचन योजना जिल्हा SANGLI येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यांची अंदाजित रक्कम 1594 कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे आणि यामुळे SANGLI, सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 75,000 शेतकरी कुटुंबांना लाभ होणार असल्याची माहिती राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्याबद्दल यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांचे यावेळी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आभार मानले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.